सर, नेमकं हे साताऱ्यातलं काय प्रकरण आहे, आपण काय कारवाई या संपूर्ण प्रकरणात करतो आहोत आणि नेमकं प्रकरण हे कधी घडलेलं आहे?
याच्यामध्ये फलटण शहर हद्दीत काल रात्री एका हॉटेलमध्ये एका महिला डॉक्टरनी ज्या तिथे सरकारी रुग्णालयात नोकरीला होत्या गळफास घेऊन गेले आणि त्याचा गुन्हा दाखल एडी दाखल झाल्यानंतर इन्क्वेस्टमध्ये असं लक्षात आलं की तिने तिच्या तळहातावर एक PSI आहेत आणि सातारा ग्रामीण पोलीस, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे त्यांनी केला म्हणून आणि अजून एक सिव्हिलियन बनकर त्यांनी सेक्शुअल म्हणजे शारीरिक मानसिक त्रास दिला आणि त्याच्यामुळे मी आत्महत्या करत आहे अशा अर्थाचं हे लिहिलं, काय म्हणतात त्याला, मजकूर लिहून ठेवला. त्याच्या आधारे तिच्या नातेवाईकांच्या तक्रारीच्या आधारे बलात्काराचा आणि आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे सातारा शहर पोलीस, आपलं सॉरी फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये. आणि दोन्ही जे आरोपी आहेत त्यातला एक PSI जो आहे त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे लागलीच आणि त्याच्या शोधाकरता टीम रवाना करण्यात आलेली आहे. आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्याही शोधाकरता, तो पुण्याला असतो, त्याच्याही शोधाकरता टीम रवाना करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास फलटण शहर पोलीस करत आहे.
सर, या संदर्भात आपण काही निलंबनाची सुद्धा काही कारवाई केलेली आहे का? आणि प्रायमा फेसी या दोघांची आणि संबंधित जे मृत डॉक्टर आहेत त्यांची कशी ओळख झाली होती याचा काही प्रायमा फेसी आपल्याला आतापर्यंत काही तपास लागलाय का?
हो, त्याच्यामध्ये मी फक्त एवढंच सांगेन की जो PSI आहे, दोन आरोपींपैकी एक पोलीस आहे, त्याला निलंबन करण्यात आलेलं आहे, PSI आहे तो, त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि हा जो PSI आहे तो तिथे फलटण ग्रामीणलाच होता आणि या महिला डॉक्टर तिथे डॉक्टर होत्या, त्यामुळे बऱ्याच वेळा मेडिकल आणि PM या करण्याच्या अनुषंगाने त्यांचा संबंध आला असावा, हे आहे. प्लस दोघंही ऍक्च्युली बीडचेच एकाच तालुक्यातले राहणारे सुद्धा आहेत. आणि दुसरा जो आहे आरोपी तो जो आहे तो या ज्या महिला डॉक्टर होत्या त्यांचा घरमालक, म्हणजे त्या इथे भाड्याने राहतात, म्हणजे फलटण शहरला भाड्याने राहत होत्या, तर त्यांचा घरमालकाचा मुलगा आहे, असा तो संबंध आहे.